Mandakini Santosh Kale, मी राहणार राशीनला. माझ्या सासऱ्यांनी माझे बगर परस्पारे घर नावावर लावून घेतले. त्याच्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनला गेलो आणि पोलीस स्टेशनवरनं तक्रार दिली. तिथं घरी गेलो आम्ही 7 वाजता आणि 8, 8:30 वाजता येऊन तिथं मार हाणण्याची धमकी देऊन मी लोक पळत आलेले बघितले आणि शेजाऱ्याच्या घरी दडले आणि दडून मी त्यांनी सगळं माझ्या घरातलं शेळ्या नेल्या, कागदपत्र नेले, पोरांची लय नुकसान झाली. माझी शेळ्यांची एवढी विनंती आहे माझ्या साहेबाला की माझी एवढी विनंती आहे साहेबाला की माझी एवढी कारवाई लवकर करावं त्यांनी. आणि आम्हाला मारायची धमकी देतात घरी गेल्यावर. मग आम्ही जायचं कुठं? आईबापापाशी गेलो तर आईबापांची खोटे नावं घालतात. मग आम्ही काय करायचं, कुठं राहायचं? ही माझ्या सासऱ्यावर आणि दिरावर आणि नंदावर आणि नंदावर कारवाई लवकर व्हावे.